अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त बदलापुरात शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी 3 ते 4 दिवस मोठ्या उत्साहानं विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं औचित्य साधत बाबरी मशीद पाडण्यात बदलापुरातील ज्या कारसेवकांचा मोठा वाटा होता, त्यांनाही या कार्यक्रमाच्या वेळेस विशेष सन्मानित करण्यात आलं. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे हे नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. राम प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त त्यांनी 18 जानेवारी ते 22 जानेवारी या कालावधीत बदलापुरातील रमेशवाडी परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. तर 22 जानेवारी रोजी उल्हास नदीवर गंगा आरतीचंही आयोजन त्यांच्याच माध्यमातून करण्यात आलं होतं. याच वेळेस बदलापुरातील जे कारसेवक बाबरी मशिदीचा ढाचा पाडण्यासाठी गेले होते, त्यांचा विशेष सन्मान वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी शेकडो कारसेवक उपस्थित होते. या कारसेवकांमध्ये अनेक पुरुषांबरोबर महिलांचाही सहभाग होता. यावेळी उपस्थित कारसेवकांनी काही आठवणी सांगितल्या, तर काहींचे अश्रू देखील अनावर झाले. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans, तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt, यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.